सोलापूरमधील दोन सख्ख्या बहिणींनी परिस्थितीवर मात करत एमपीएससी परीक्षेमध्ये भरघोस यश मिळवलं आहे. शहरातील कामगार वस्तीमध्ये संघर्षातून मात करीत गॅरेज चालकाच्या दोन्ही लेकींनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये उत्तुंग यश मिळवत सोलापूरकरांची मान उंचावली आहे. संजीवनी आणि सरोजिनी भोजने असे त्या दोन्ही सख्या बहिणींची नावे आहेत. मरिआई चौकातील गवळी वस्तीमध्ये आनंदोत्सव साजरा करण्यात आला. संजीवनी हिला मंत्रालयीन क्लर्क म्हणून तर दुसरी सरोजिनी हिला कर सहाय्यक म्हणून नियुक्ती होणार आहे. मंगळवारी रात्री निकाल प्राप्त झाल्यानंतर भोजने कुटुंबियांनी आनंद व्यक्त केला. ज्योतिराम भोजने हे गवळी वस्तीमध्ये कामगार वस्तीत राहतात. गॅरेजवर ते कुटुंबियांची गुजराण करतात. त्यांच्या दोन्ही मुलींनी बीकॉम पर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. मोठी संजीवनी आणि छोटी सरोजिनी हिने बीकॉम नंतर दोन हजार अठरा पासून एमपीएससी अर्थात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षा देण्याला सुरुवात केली. दोघींनी सुद्धा एमपीएससी मध्ये यश मिळवायचेच हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून अखेर यशाचा झेंडा रोवला.
त्यांची इच्छा होती बाबा काहीतरी व्हायचं आहे. मी म्हणलं ठीक आहे, तुम्ही व्हायचं आहे ना, व्हा, मी सपोर्ट करतो. आजपर्यंत त्यांना सपोर्ट करत आलो. एम बी सीची परीक्षा क्रॅक केले. पण एक गोष्ट की माझ्या मुलीने कधी हट्ट केला नाही आहे की आम्हाला असंच पाहिजे, इथं ठेवा तिथं ठेवा. माझ्या ज्या आहे त्या परिस्थितीत माझ्या मुलीने मला सहकार्य केलं. जसं असेल तसं अभ्यास करणे, राहणे आणि आपलं काम करणे, ह्याच्या पलीकडे माझ्या मुलीने कसलाही मला त्रास दिला नाही आहे.
स्टेटस क्रिएट करायचं. त्यासाठी मी एम पी एस सीची स्टडी करायचा विचार केला आणि मी दोन हजार अठरापासून एम पी एस सीची सुरुवात केली आणि मी प्रत्येक वेळेस प्रिलियम्स देत होते. ती माझी प्रिलियम्स क्रॅक होत होती, पण ओपनमध्ये असल्यामुळे माझा फक्त मेन्समध्ये मला थोडासा इश्यू यायचा. मेन्समध्ये माझा स्कोर फक्त पॉईंट पॉईंटने जायचा, त्यामुळे मला तिथं म्हणजे जी पोस्ट पाहिजे ती मी अचीव करू शकत नव्हते. आणि हे कुठेतरी डोक्यात होतं की आपण प्रत्येक वेळेस प्रिलियम्स क्रॅक करतो, मेन्सला असतो, त्यामुळे एक ना एक दिवस आपल्याला पोस्ट भेटेल हे कुठेतरी डोक्यात शुअर होतं. त्यामुळे मी करत राहिले, कन्सिस्टन्सी ठेवली आणि परवा दिवशी माझा रिझल्ट लागला. दोन हजार तेवीस कंबाईनचा रिझल्ट लागला आणि त्यामध्ये माझी कर सहाय्यक आणि महसूल सहाय्यक यापदी निवड झाली.
आणि मुली असून ह्या फील्डमध्ये तुम्ही हे करताय, हे सगळं बोलणं असताना देखील आमच्या दोघीच्या यशामध्ये माझ्या फॅमिलीचासुद्धा खूप मोठा वाटा आहे, स्पेशली माझ्या भावाचा, कारण त्याने लहान असून पण जॉब करून आमच्या दोघींना शिकवलं आणि आम्हाला खूप मेंटली आणि इकॉनॉमिकली खूप सपोर्ट केला. आणि या सगळ्यांचा म्हणजे या सगळ्यांचा पाठिंबा आणि आमच्या दोघींचा कष्ट हे या सगळ्याला मिळून आम मला आणि माझ्या बहिणीला काल दोन हजार तेवीसच्या कंबाईनच्या ग्रुप सीची पोस्ट मिळाली. मला महसूल सहाय्यक ही पोस्ट मिळाली आणि माझ्या बहिणीला टॅक्स असिस्टंट ही पोस्ट मिळाली.
मंगळवारी रात्री साडेआठ वाजता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला आणि कामगार वस्तीतल्या भोजने यांच्या घरात एकच आनंदोत्सव साजरा करण्यात आला.